नमस्कार. कंधारात आज जनतेचा संताप रस्त्यावर ओसंडून वाहताना दिसला. शंकर अण्णा धोंगडे यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा उपविभागीय कार्यालयावर धडकला. ओला दुष्काळ, अतिवृष्टीने होरपळलेल्या शेतकऱ्याच्या आक्रोशाला अखेर दिशा मिळाली. हजारोंच्या गर्दीतून उसळलेल्या घोषणांनी कंधारचा परिसर अक्षरशः दणाणून गेला. पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांच्या नेतृत्वाखाली 100हून अधिक पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. मोर्चा थेट सभेत परिवर्तित होताच शंकर अण्णांनी स्थानिक आमदार चिखलीकर यांच्यावरही हाणाघाणी हल्ला चढवला. पक्षवाढीसाठी कानात कुजबूज करता, आता जनतेच्या मदतीसाठी अर्थमंत्री अजित पवार यांच्या कानात तसंच करा, असा थेट इशारा त्यांनी दिला. सभेत दत्ता पवार, दिलीपदादा धोंडगे, शिवाजी धानोरकर यांचीही ज्वलंत भाषण. उपविभागीय अधिकारी रामेश्वर गोरे यांना निवेदन देण्यात आले. जनतेला हक्काची मदत मिळेपर्यंत ही लढाई थांबणार नाही, मुंबईपर्यंत घेऊन जाईल, असाच निर्धार मोर्चातून उमटला. जनतेचा आवाज 24x7 news, Nanded.
आठवड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीग्रस्तांच्या वतीने व संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याचा मोर्चा, संयुक्त मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर आणला. त्यामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले. आम्ही आत्ता सर्वांच्या वतीनं एक इथल्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आणि मागणी केली की येत्या 2 दिवसामध्ये तुम्ही तुमची संपूर्ण यंत्रणा पंचनाम्याची असेल, सगळा आढावा घेणारी असेल, की 2 दिवसात यंत्रणा चालू करावी, तातडीने चालू करावी, नाही तर आम्हाला दुसऱ्या मार्गाने जावं लागेल. वेळ पडली तर मी मुंबईलाही या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सरकारच्या प्रतिनिधीलाही भेटेल, कारण हे 80 वर्षातलं या भागातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त नुकसान आणि आपत्ती असलेलं भाग आहे. लोकप्रतिनिधी जर एक आठवडा होऊन या भागातले, या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जर त्याची दखल घेत नसतील किंवा जबाबदारी पाळत नसतील तर शेवटी आम्हाला मोर्चाच्या रूपाने इथं एकत्रित भावना व्यक्त करण्याशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता. आज ते आम्ही व्यक्त केल्यात. त्यांना आम्ही 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 2 दिवसानंतर मग आम्ही वरच्या पातळीवरूनही आम्ही प्रयत्न करू, पण जोपर्यंत बळीराजाच्या आमच्या नुकसानग्रस्तांच्या पदरात नुकसान भरपाई किंवा मदत पडणार नाही तोपर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही.